नमस्कार, Shivas special foodमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज पहा जी आपण रेसिपी करणार आहोत ती गाजरापासून करायची आहे. तर यामध्ये तुम्हाला गाजराच्या हलव्याचाही फ्लेवर येणार आहे, त्याचबरोबर बासुंदीचाही फ्लेवर येणार आहे. अशा प्रकारे ही आपण टू इन वन रेसिपी तयार करणार आहोत. चला तर मग यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूयात. तर इथे मी साधारण तीनशे ग्रॅम ही गाजर घेतलेली आहेत. गाजर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, याची सालं काढून घ्यायची आहेत. सालं काढल्यानंतर पहा छोट्या आकारामध्ये याला आपण असं कट करून घेतलेलं आहे. यानंतर एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये हे गाजराचे पीस आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आता यामध्येच आपण अर्धा कप दूध घालून घेणार आहोत आणि साधारण एक ते दोन चमचे आपल्याला साखर घालायची आहे. हे सर्व आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर या प्रकारे पहा हे वाटून घेतलेलं आहे. जे वाटलेलं मिश्रण आहे त्याच्यातील दोन चमचे आपण बाजूला काढून ठेवायचे आहे आणि नंतर पुढची प्रोसेस आपण करून घेणार आहोत. तर इथे पहा एक मी पॅन घेतलेला आहे. या पॅनमध्ये आपण एक चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे. तर इथे पहा तूप थोडं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपण जे गाजराचं मिश्रण तयार केलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण आपल्याला तुपावरती परतून घ्यायचं आहे, जेणेकरून याची चव अगदी छान येईल. तर या पद्धतीने पहा सर्व मी पॅनमध्ये घालून घेतलेलं आहे. आता लो टू मीडियम फ्लेमवरती हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे थोडंसं परतल्यानंतर यामध्ये आपण रवा घालून घ्यायचा आहे. तर इथे पहा अर्धा वाटी मी रवा घेतलेला आहे. रवा स्वच्छ चाळून घ्यायचा आहे आणि मग यामध्ये घालून घ्यायचा आहे. रव्यामुळे पहा काय होतं, याला छान असं बाइंडिंग येतं आणि मस्त असे आपले हे बॉल्स तयार होतात. तर हे सर्व आपल्याला याचा गोळा एकजीव होत नाही तोपर्यंत हे याच पद्धतीने असं हलवून घ्यायचं आहे. अलीकडे हे अजिबात काढायचं नाही, ह्याचा पूर्णपणे छान असा गोळा तयार झाला पाहिजे. तुम्हाला जर रवा थोडासा वाफवून घ्यायचा असेल तर यावरती थोडंसं झाकणही ठेवून तुम्ही हे मिश्रण तयार करून घेऊ शकता. तर या पद्धतीने पहा हे सर्व आपण असं मिक्स केलेलं आहे. यानंतर थोडंसं पसरून घ्यायचं आहे. याच्यावरती आपण झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून रवा छान असा फुलला जाईल. तर पहा एक तीन चार मिनटं मी याला झाकण ठेवलेलं होतं. आता आपण याचं झाकण काढूयात आणि झाकण काढून हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर लक्षात ठेवा, हे जे बॉल तयार करणार आहोत यासाठी हे मिश्रण अगदी परफेक्ट होणं गरजेचं असतं. यासाठी हे लो गॅसवरती छान परतून घ्या, याला झाकण ठेवा, याचा गोळा होईपर्यंत हे तयार करून घ्या. आता हे आपण थोडंसं बाजूला ठेवून घेऊयात. आता एक इथे आपण कढई घेतलेली आहे, यामध्ये दोन चमचे पाणी घातलेलं आहे. यानंतर इथे आपण तीन कप दूध घेतलेलं आहे.
तर पहा, जेवढा या बासुंदीचा रस तुम्हाला करायचा आहे तेवढं तुम्ही इथे दूध घ्यायचं आहे. तर पाणी आपण यासाठी घातलेलं होतं की तळाला दूध चिकटणार नाही यासाठी ते पाणी आपण घातलेलं होतं. दुधाला छान उकळी आणायची आहे. दूध मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे आहे साखर. तर इथे पहा, मी पाव कप साखर घालणार आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यानंतर पहा, जे आपण गाजराचं मिश्रण बारीक करून घेतलेलं होतं त्याच्यातील दोन चमचे आपण बाजूला काढलेलं होतं, ते मिश्रणही यामध्ये घालून घ्यायचं आहे. दूध एकदा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि लो गॅसवरती सहा ते सात मिनटं या दुधाला आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. तर पहा, जे आपण बॉल करायला गाजराचं मिश्रण बाजूला ठेवलेलं होतं तेही थोडंसं थंड झालेलं आहे. आता आपण त्याचे बॉल्स तयार करून घेऊयात. त्यापूर्वी एका स्टीमरच्या भांड्याला आपण थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे आणि तेही बाजूला ठेवून घ्यायचं आहे. हे जे मिश्रण आपण गाजराचं तयार केलेलं होतं त्याचे छोटे छोटे बॉल तयार करून घ्यायचं आहे. जर तुमचं मिश्रण अगदी परफेक्ट झालं असेल तरच याचे व्यवस्थित बॉल वळले जातात. तर पहा, या पद्धतीने हे बॉल मी तयार करून घेतलेले आहेत. इथे आपण स्टीमरमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. पाणी गरम झालेलं आहे. आता ही प्लेट आपण स्टीमरमध्ये ठेवून घ्यायचे आहे आणि अगदी सहा ते सात मिनटं हे बॉल आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर पहा, अगदी सहा सात मिनटात हे बॉल अगदी व्यवस्थित असे वाफवले जातात. तर पहा, किती मस्त असे हे बॉल आपले तयार झालेले आहेत. तर जो आपण दुधाचा रस तयार करून घेतलेला आहे त्यामध्ये हे बॉल आपल्याला घालून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्याला दुधाची रबडी वगैरे अजिबात करायची नाही आहे. याच पद्धतीने हे दूध आपण पातळ ठेवणार आहोत. काय होतं, जे बॉल आपण यामध्ये सोडतो त्यावेळी हे बॉल थोडेसे दूध शोषून घेतात, त्यामुळे दूध नंतर घट्ट होतं. आता इथे आपण पिस्त्याचे आणि बदामाचे काप घालून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट घालू शकता. त्याचबरोबर यामध्ये मी जायफळ वेलची पावडरही घातलेली आहे आणि जे आपण बॉल्स तयार करून घेतलेले आहेत तेही यामध्ये घालून घेतलेले आहेत. तर हे बॉल्स घातल्यानंतर गॅस मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरती हे छान असं उकळून घ्यायचं आहे. उकळल्यानंतर गॅस मंद ठेवायचा आहे. गॅस मंद करून सहा ते सात मिनटं याला आपण छान शिजवून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल, दूध छान यामध्ये मुरलं जाईल. तर पहा, अशा पद्धतीने हे थोडंसं घट्ट असं झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. सहा सात मिनटं झालेले आहेत. गॅस बंद करून याला झाकण ठेवायचं आहे. तर पहा, एक अर्धा तास हे आपण झाकण ठेवलेलं होतं. झाकण काढल्यानंतर पहा किती घट्टसर असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. बॉल ही अगदी परफेक्ट असे शिजलेले आहेत. तर इथेही आपली गाजराची रेसिपी तयार झालेली आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. रेसिपी पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.